मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द पाळला, वीज बिल सवलतीसाठीची ऑनलाईन अट केली रद्द. शब्दाला जागणारे मुख्यमंत्री अशी ओळख असणाऱ्या एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी वासियांना दिलेला शब्द पाळला आहे. मंगळवारी विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये यंत्रमाग उद्योगासाठी लागणारी वीज बिल सवलतीसाठीची ऑनलाईन अट रद्द करण्याची घोषणा त्यांनी केली.
इचलकरंजीतील यंत्रमागधारकांबरोबरच राज्यात विखुरलेल्या यंत्रमाग केंद्रातील यंत्रमागधारकांना मोठा दिलासा मिळाला. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागासाठी 75 पैशाची अतिरिक्त आणि साध्या यंत्रमागासाठी 1 रुपये वीज सवलतीसाठी असलेली ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणीची अट रद्द करण्याचं, त्याचबरोबर या सवलतीचा लाभही तातडीनं देण्याचे आदेश वस्त्रोद्योग सचिव वीरेंद्र सिंग यांना दिले असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी पावसाळी अधिवेशनात सांगितले. त्यामुळे यंत्रमागधारकांच्या मागणीला यश आलं असून यंत्रमागधारकांना हा मोठा दिलासा मिळाला. शिवाय खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्यासह यंत्रमागधारक संघटनांचे पदाधिकारी यांच्या प्रयत्न फळाला आले आहेत. मागील अनेक वर्षापासून यंत्रमाग व्यवसाय नानाविध अडचणीतून मार्गक्रमण करत आहेत. या व्यवसायाला ऊर्जितावस्था देण्यासाठी राज्य शासनाकडून 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागासाठी 75 पैशाची अतिरिक्त आणि साध्या यंत्रमागासाठी 1 रुपयाची वीज सवलत देण्याचे जाहीर करण्यात आले होते. परंतु या घोषणांची प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नसल्याने यंत्रमागधारकांच्या अडचणीत वाढ होत जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सांगतेवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी वीज दर सवलतीचा मुद्दा निकालात काढणार असं आश्वासन दिलं होतं. ते त्यांनी पावसाळी अधिवेशनात पूर्ण करून दाखवले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.